मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे. आजचा विषय आहे चित्रपट चालवायला देणं. याविषयी आपण जरा थोडंसं डिस्कस करू. मुद्दा असा आहे की चित्रपटाची निर्मिती करणं हे तुलनात्मकदृष्ट्या सोपं आहे, जेवढं अवघड आहे की चित्रपटाची रेव्हेन्यू जनरेट करणं, म्हणजे चित्रपटामध्ये जी गुंतवलेली रक्कम आहे ती परत मिळवणं आणि त्यातून तिच्या पुढे जाऊन फायदा मिळवणं. आपण सर्वसाधारणपणे काय बघतो की याचे राईट्स विकले जाणं, म्हणजे चित्रपटाचं कलेक्शन कुठनं होऊ शकतं, थिएटरमधनं होऊ शकतं, सॅटेलाइट डिजिटलच्या राईट्समधनं होऊ शकतं, काही गाण्यांच्या राईट्समधून होऊ शकतं आणि OTTच्या माध्यमातून होतं आणि काय 150-200 असे राईट्स आहेत की ज्यातून आपल्याला चित्रपटाच्या रेव्हेन्यूची जनरेशन होऊ शकतं. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की सगळ्यात जास्त तुम्हाला फेमस करतं किंवा जास्त रिकव्हरी करून देणारा कुठला मुद्दा आहे तर थिएटर कलेक्शन. आता तुम्हाला फेमस करतं कारण लोक थिएटरला जाऊन सिनेमा बघतात किंवा ते एक मोठं प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये निर्माता, दिग्दर्शक आणि कलाकार फेमस होतात. सार्वजनिक ठिकाणी ही दाखवली जाणारी कलाकृती आहे, त्यामुळे त्याचं फेमस होण्याचं प्रमाण पण जास्त आहे. त्यामुळे प्रत्येकाला वाटत असतं की थिएटर कलेक्शन हे चांगल्या प्रकारे व्हावं. पण होतं काय माहितीये का, हे थिएटरचं भाडं, ते थिएटरपर्यंत प्रेक्षकांना खेचून आणणं, या सगळ्या प्रक्रिया खूप किचकट आणि अवघड असतात. खरं म्हणजे एखादा चित्रपट तसा जातो, वाचतो, पण अलीकडे जे मराठी चित्रपटाच्या बाबतीत बोलायला गेलं तर ते प्रमाण खरंच खूप कमी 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 होत गेलंय. आम्ही मागे एक प्रयोग केला होता एका चित्रपटाच्या बाबतीत. आता तो प्रत्येक वेळेस सक्सेस होईल न होईल माहीत नाहीये, पण तो प्रयोग छान होता एवढं मात्र मी ठामपणे सांगू शकतो. आणि आम्ही जो केलेला तो प्रयोग होता तो यशस्वी झाला होता. तो प्रयोग होता थिएटर चालवायला देणं. म्हणजे काय होतं, निर्माता किंवा जो एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहे ते वेगवेगळ्या ठिकाणचे डिस्ट्रीब्युटर आहेत, एक्झिबिटर आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणचे थिएटर्स बुक करून घेतात आपल्या चित्रपटासाठी आणि त्यानंतर त्या <clears throat> तिथं थिएटरला ते सिनेमे लावले जातात आणि त्यातून मग परत जे तिकीट विक्री होईल ते कलेक्शन निर्मात्याला होतं, जे काय टॅक्स वगैरे कट होऊन तो कलेक्शन त्या निर्मात्याच्या पदरात पडतं. पण प्रत्येक ठिकाणीच आपल्याला पुरेशा प्रमाणात जाहिराती करू, त्या चित्रपटाला लोकांच्यापर्यंत पोचवू याची काही खात्री नसते एक गोष्ट, किंवा लोक त्या थिएटरपर्यंत येतील याची काही खात्री नसते. मग आम्ही काय प्रयोग केला होता की थिएटर चालवायला दिलं, म्हणजे ज्या ओळखीच्या ठिकाणी, म्हणजे जिथं आमचे मित्र आहेत, नातेवाईक आहेत, अशा ओळखीच्या ठिकाणी आम्ही तिथल्या लोकांना, तिथल्या काही सभासदांना विनंती केली होती की तुम्ही इथला थिएटर चालवा. म्हणजे काय करायचं आहे तर त्या थिएटरचं भाडं असेल, त्या जाहिरातीचं काय PR करायचं आहे ते सगळं सिनेमाचं PR वगैरे केलं जाईल, त्याचं चित्रपटाचा गाजावाजा केला जाईल. पण ही जी तिकीट विक्री आहे ती मात्र तिथल्या लोकांनी, तिथल्या एखादी संघटना असेल, एखादं मंडळ असेल, त्यांनी मात्र घरोघरी जाऊन ज्यांना ज्यांना चित्रपट बघण्याला इंटरेस्ट आहे त्या लोकांच्याकडे नेऊन तिकटी विकायच्या. म्हणजे हे थोडंसं मॅन टू मॅन कनेक्शन करायचं आणि आवर्जून चित्रपट किती चांगला आहे हे सांगायचं आणि लोकांना तिकीट विकायचं. आणि ते तिकीट विकल्यामुळं जी लोक थिएटरला येतात आणि सिनेमाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळू शकतो, गर्दी होऊ शकते. हा प्रयोग आम्ही केला होता आणि तो यशस्वी झाला होता. हा त्याच्या बदल्यात निर्मात्यानं काय करायचं आहे, थोडंसं हात सैल सोडायचा आहे. हात सैल सोडायचा आहे म्हणजे आपल्याला वाटतं की बाबा ह्या भागामध्ये आपलं काहीच कलेक्शन होणार नाही, अशा ठिकाणी मात्र आपण लोकांना कन्व्हिन्स करून एखाद्या मंडळाला सांगितलं सिनेमा चालवा, तर त्या लोकांनी तो तिथला सिनेमा चालवला, घरोघरी जाऊन तिकटी विकल्या, तर त्यामधून जो काही रेव्हेन्यू जनरेट होईल, तो रेव्हेन्यू जनरेट झाल्यानंतर त्याचा टॅक्स वगैरे जे काही कट होईल, नेट प्रॉफिट राहील, तो नेट प्रॉफिटमधला 30% हिस्सा आम्ही त्या संबंधित मंडळाला दिला होता आणि मोठी रक्कम त्यातनं उभा राहिली होती. मला वाटतं हा जो आम्ही छोटासा प्रयत्न आणि प्रयोग केला होता तो आमच्या लेवलला तर यशस्वी झाला होता. जर कोणाला वाटत असेल की आपण हा तो प्रयोग करून बघावा, तर खरंच आपल्या आपल्या लेवलला तो प्रयोग करून बघायला काय हरकत नाही. थोडक्यात इनडायरेक्टली इन्व्हेस्ट न करता काही लोकांना आपण निर्माते म्हणून त्या चित्रपटाच्या त्या रेव्हेन्यूच्या बाबतीत घेतोय असं समजा आणि तसं कामाला लागा. तो जर प्रयोग जर महाराष्ट्रामध्ये गाजला वाजला तर मात्र आपला मराठी चित्रपटांचा मार्ग बराच सुकर होईल असं मला वाटतंय. आणखी काही तुम्हाला काही सजेशन्स असतील तर कृपया कमेंट्समध्ये द्या, जेणेकरून मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन किंवा आम्ही प्रत्यक्षात फील्डमध्ये काम करत असताना आम्हाला तो अनुभव उपयोगाला पडेल आणि तुमच्या नावानिशी तो अनुभव आम्ही सगळ्यांशी शेअर करेन. हेच मला या व्हिडिओतून सांगायचं आहे. नमस्कार.